भारतीय राज्यघटनेमधील जम्मू काश्मीर राज्याला विशेष दर्जा देणारं तीनशे सत्तर कलम जे आहे ते तीनशे सत्तर कलम नरेंद्र मोदी सरकारने काढून टाकलं आणि हे कलम काढून टाकल्यामुळे जम्मू काश्मीर या राज्याला दिलेला जो स्वतंत्र दर्जा आहे तो दर्जा नष्ट झाला. तीनशे सत्तर कलम रद्द झाल्यानंतर घटनेमध्ये जे तीनशे एकाहत्तरवं कलम आहे हे तीनशे एकाहत्तरवं कलम देखील रद्द होईल का याबद्दलची चर्चा जी आहे ती चर्चा सुरू झाली. कारण तीनशे सत्तर कलमामध्ये ज्या पद्धतीने जम्मू काश्मीर या राज्याला काही विशेष दर्जा किंवा विशेष सवलती दिल्या होत्या त्याचप्रमाणे भारतीय राज्यघटनेचं जे तीनशे एकाहत्तरवं कलम आहे या तीनशे एकाहत्तरव्या कलमानुसार भारतातल्या काही राज्यांना विशेष असा दर्जा दिलेला आहे किंवा विशेष अशा सवलती ज्या आहेत त्या सवलती दिलेल्या आहेत. मग याही सवलती नरेंद्र मोदी सरकार रद्द करेल का याबद्दलची चर्चा ही सुरू झालेली आहे. परंतु त्या संदर्भात गृहमंत्री अमित शाह यांनी संसदेमध्ये स्पष्टीकरण दिलेलं आहे की तीनशे सत्तर कलम रद्द जरी झालेलं असलं तरी तीनशे एकाहत्तर कलम जे आहे ते तीनशे एकाहत्तर कलम रद्द होणार नाही. म्हणजे ज्या राज्यांना सवलती दिल्या आहेत त्या पुढे सुरू राहतील. तर भारताच्या राज्यघटनेमधलं हे जे तीनशे एकाहत्तरवं कलम आहे हे तीनशे एकाहत्तरवं कलम नेमकं काय आहे किंवा या कलमान्वये भारतातल्या कोणकोणत्या राज्यांना विशेष दर्जा जो आहे तो दर्जा दिलेला आहे या संदर्भातली चर्चा जी आहे ती चर्चा आपण प्रस्तुत व्हिडिओमध्ये करणार आहोत. माझ्या चॅनलवर जे पहिल्यांदा आलेले आहेत त्यांनी माझं चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनचा बटन दाबावा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होईल. माझा व्हिडिओ लाईक करावा, शेअर करावा. आता भारतामध्ये घटनेचं जे तीनशे एकाहत्तरवं कलम आहे या घटनेच्या तीनशे एकाहत्तरव्या कलमानुसार, कारण घटनेचं जे तीनशे एकाहत्तरवं कलम आहे या तीनशे एकाहत्तरव्या कलमामध्ये तीनशे एकाहत्तर ते तीनशे एकाहत्तर जे अशी कलमं आहेत. या कलमामध्ये जवळपास भारतामध्ये अशी बारा राज्य आहेत. या बारा राज्यांसाठी विशेष अशा तरतुदी ज्या आहेत त्या दिलेल्या दिसून येतात. मग या बारा राज्यांमध्ये कोणती राज्य आहेत? ते त्याच्यामध्ये महाराष्ट्र आहे, आंध्र प्रदेश आहे, तेलंगणा आहे, सिक्कीम आहे, मिझोरम आहे, अरुणाचल प्रदेश आहे, गुजरात आहे, नागालँड आहे, आसाम आहे, मणिपूर आहे आणि गोवा आहे. ही जी राज्य आहेत या राज्यांमध्ये ही जी तरतूद आहे ही तरतूद केलेली दिसून येते. आता ही जी बारा राज्य आहेत या बारा राज्यांना विशेष दर्जा देण्यामागचा उद्देश काय, तर याचा उद्देश घटनेमध्ये नमूद केलेला आहे. ही जी बारा राज्य आहेत या बारा राज्यामध्ये विशेषतः जे मागास भाग आहेत किंवा आर्थिक किंवा प्रादेशिकदृष्ट्या किंवा सांस्कृतिकदृष्ट्या जे मागासलेले भाग आहेत या मागासलेल्या भागांच्या लोकांच्या आकांक्षा ज्या आहेत त्या आकांक्षा पूर्ण करण्यासाठी किंवा त्या राज्यामध्ये जो आदिवासी भूभाग आहे म्हणजे त्या राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर आदिवासी लोकांची वस्ती आहे, या आदिवासी लोकांचे सांस्कृतिक, सामाजिक आणि आर्थिक हितसंबंध आहेत, या आर्थिक हितसंबंधांचं रक्षण करण्यासाठी देखील त्या राज्यांना विशेष दर्जा जो आहे तो दर्जा दिलेला आहे. किंवा काही राज्यांमध्ये कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती अत्यंत बिकट आहे किंवा कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून अत्यंत गंभीर अशी राज्य आहेत, तर अशा राज्यांमध्ये कायदा सुव्यवस्थेच्या परिस्थितीला तोंड देण्यासाठी किंवा एखाद्या राज्यामध्ये जे स्थानिक लोक आहेत या स्थानिक लोकांचे जे हितसंबंध आहेत या हितसंबंधांचं रक्षण करण्यासाठी देखील अशा राज्यांना विशेष अधिकार जे आहेत ते विशेष अधिकार बहाल केलेले आहेत. याचे निकष काय सांगितले आहेत, तर याचे निकष म्हणजे जे दुर्गम राज्य असतील, म्हणजे विशेषतः त्या राज्यांमध्ये भौगोलिकदृष्ट्या अत्यंत दुर्गम भाग असेल, डोंगराळ प्रदेश असेल, पर्वतीय प्रदेश असेल किंवा बिकट आर्थिक परिस्थिती असेल, म्हणजे आर्थिकदृष्ट्या ते राज्य मागासलेले असेल किंवा त्या राज्यामधला तो भाग मागासलेला असेल किंवा त्या राज्यांमध्ये आदिवासी जे आहेत त्या आदिवासींची लोकसंख्या असेल किंवा ते राज्य आंतरराष्ट्रीय सीमेलगत असेल किंवा विकासासंदर्भातला प्रादेशिक असमतोल तयार झालेला असेल किंवा त्या राज्यांमध्ये पायाभूत सुविधा ज्या आहेत त्या पायाभूत सुविधांचा अभाव असेल, तर अशी भारतामध्ये जी राज्य आहेत त्या राज्यांसाठी घटनेचे तीनशे एकाहत्तरवं जे कलम आहे त्या तीनशे एकाहत्तरव्या कलमानुसार विशेष ज्या तरतुदी केलेल्या आहेत त्या विशेष तरतुदी केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये सर्वप्रथम आपण घटनेचं जे तीनशे एकाहत्तरवं कलम आहे या तीनशे एकाहत्तरव्या कलमामध्ये विशेषतः महाराष्ट्र आणि गुजरात ही जी दोन राज्य आहेत या दोन राज्यांसाठी काही विशेष तरतुदी केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये राष्ट्रपती जे आहेत भारताचे प्रमुख ते महाराष्ट्र आणि गुजरातचे जे राज्यपाल आहेत त्या राज्यपालांवर काही विशेष जबाबदाऱ्या ज्या आहेत त्या जबाबदाऱ्या त्यांनी सोपवलेल्या आहेत. त्याच्यामध्ये महाराष्ट्रामधला विदर्भ, मराठवाडा किंवा उर्वरित महाराष्ट्र आणि गुजरातमधला सौ सौराष्ट्र, कच्छ किंवा उर्वरित गुजरातसाठी स्वतंत्र विकास महामंडळाची स्थापना करण्याचा अधिकार हा राज्यपालाला दिला आहे. कारण गुजरात आणि महाराष्ट्रातले जे इतर प्रदेश आहेत या इतर प्रदेशांच्या मानाने या प्रदेशाचा विकास कमी झालेला आहे आणि विकासाचा हा जो प्रादेशिक असमतोल आहे हा प्रादेशिक असमतोल भरून काढण्यासाठी राज्यपाल या मागासलेल्या भागांच्या विकासासाठी एक स्वतंत्र विकास महामंडळ जे आहे या विकास महामंडळाची स्थापना जी आहे ती स्थापना करतील. तसंच या मंडळांना आपल्या कामकाजाचा दरवर्षी अहवाल जो आहे तो अहवाल विधानसभेसमोर ठेवावा लागेल. तसंच ही जी महामंडळं आहेत या महामंडळाच्या माध्यमातून विशेषतः विकास कार्यावर जो खर्च केला जाईल तो खर्च समन्यायी पद्धतीने वाटप जे आहे ते समन्यायी पद्धतीने वाटप केलं जाईल. म्हणजे मागासलेल्या भागाच्या विकासाला चालना देण्यासाठी निधीचं वाटप हे समन्यायी पद्धतीने केलं जाईल. तसंच मागासलेल्या भागामध्ये तांत्रिक शिक्षण असेल, व्यावसायिक प्रशिक्षण असेल किंवा रोजगाराच्या पुरेसे सुविधा या भागातल्या लोकांना उपलब्ध करून देण्यासाठी अशा राज्यांमध्ये समान व्यवस्था आहे की नाही ही पाहण्याची जबाबदारी जी आहे ती पाहण्याची जबाबदारी ही राज्यपालांवर राष्ट्रपतीने सोपवलेली आहे. म्हणजे त्या त्या राज्यामधला जो प्रादेशिक असमतोल आहे हा प्रादेशिक असमतोल भरून काढण्यासाठी गुजरात आणि महाराष्ट्र ही जी दोन राज्य आहेत या दोन राज्यांसाठी विशेष तरतुदी तीनशे एकाहत्तरव्या कलमामध्ये केलेल्या आहेत. त्यानंतर नागालँड हे जे राज्य आहे या राज्यांसाठी विशेषतः तेरावी घटना दुरुस्ती एकोणावीसशे बासष्टमध्ये करण्यात आली आणि या घटना दुरुस्तीने तीनशे एकाहत्तर ए हे जे कलम आहे या कलमान्वये नागालँड या राज्यांसाठी काही विशेष तरतुदी केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये विशेषतः नागा समुदायाचे लोक जे आहेत त्यांच्या धार्मिक सामाजिक प्रथा असतील, नागांचे जे कायदे असतील किंवा कायदे अंमलात आणण्याची प्रक्रिया असतील किंवा या प्रथा अंतर्गत जे कायदे तयार केलेले असतील, दिवाणी फौजदारी असतील, नागा परंपरेनुसार जे दिवाणी फौजदारी न्याय प्रशासनाबद्दलचे कायदे असतील किंवा नागा लोकांची जमीन किंवा संसाधनाची मालकी असेल, तिचे हस्तांतरण असेल इत्यादी बाबत राज्य विधिमंडळाने मान्यता दिल्याशिवाय असे कायदे नागालँडला लागू होणार नाहीत. म्हणजे विशेषतः आदिवासींच्या सामाजिक धार्मिक प्रथा किंवा जमीन हस्तांतरासंदर्भात किंवा मालकीच्या संदर्भात राज्य विधिमंडळाची मान्यता असेल तरच ते कायदे नागालँड जे आहेत त्या नागालँड राज्याला लागू होतील, अशी विशेष सवलत दिलेली आहे. त्याशिवाय नागालँड राज्यातील तुयंगसांग जो जिल्हा आहे या जिल्ह्यांसाठी पस्तीस सदस्यांची प्रादेशिक परिषद स्थापन करणं किंवा या जिल्ह्याच्या प्रशासनावर प्रत्यक्ष राज्यपालचं नियंत्रण असणं किंवा केंद्राकडून जे पैसे भेटतात त्या मिळणाऱ्या पैशाचं या जिल्ह्याचे समान वाटप करण्याची जबाबदारी जी आहे ती समान वाटप करण्याची जबाबदारी राज्यपालकडे असेल किंवा नागालँड विधिमंडळाचा कोणताही कायदा असेल तो तुयंगसांग जिल्ह्याला लागू होण्याच्या आधी त्या जिल्ह्याची जी प्रादेशिक परिषद आहे त्या प्रादेशिक परिषदेची परवानगी घ्यावी लागेल किंवा राज्य मंत्रिमंडळामध्ये तुयंगसांग जिल्हा जो आहे त्यांच्या व्यवहारासाठी एक मंत्री असेल आणि तो विशेषतः या जिल्ह्यामध्ये प्रतिनिधित्व करणारा जो सदस्य आहे विधानसभेचा त्याच्यामधून त्याला नियुक्त केलं जाईल. म्हणजे नागालँडमधील हा जो जिल्हा आहे या जिल्ह्याला एक विशेष प्रकारचा दर्जा जो आहे तो विशेष प्रकारचा दर्जा हा दिलेला दिसून येतो. तर या पद्धतीच्या सवलती ज्या आहेत त्या सवलती नागालँडला दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर पुढचं जे सवलती आहेत ती आसाम आणि मणिपूर हे जे दोन राज्य आहेत या दोन राज्यांसाठी आहे. भारतीय राज्यघटनेमध्ये जी बावीसवी दुरुस्ती झाली या बावीसव्या दुरुस्तीनुसार तीनशे एकाहत्तर ब हे जे कलम आहे हे कलम समाविष्ट करण्यात आलं आणि या कलमानुसार राष्ट्रपतींना आसामची विधानसभेची एक समिती जी आहे ती समिती स्थापन करण्याची तरतूद जी आहे ती तरतूद करण्यात आली आणि ज्या समितीमध्ये त्या राज्यामध्ये विशेषतः जे आदिवासी भागातले जे आमदार असतील या आदिवासी भागातल्या आमदारांचा किंवा सदस्यांचा समावेश असेल. म्हणजे आदिवासींच्या विकासाला चालना देण्याच्या दृष्टिकोनातून नागालँड सॉरी आसाम विधानसभेमध्ये राष्ट्रपती अशा प्रकारची समिती जी आहे ती स्थापन करू शकतात. त्यानंतर भारतीय राज्यघटनेमध्ये जी सत्तावीसवी दुरुस्ती झाली या सत्तावीसव्या दुरुस्तीनुसार मणिपूर या राज्याला विशेष सवलत देण्यासाठी तीनशे एकाहत्तर सी किंवा तीनशे एकाहत्तर क हे जे कलम आहे हे कलम समाविष्ट करण्यात आलं आणि या कलमानुसार राष्ट्रपतींना मणिपूर विधानसभेसाठी एक समिती स्थापन करण्याची तरतूद जी आहे ती तरतूद करण्यात आली की ज्या समितीमध्ये विशेषतः मणिपूरमधले जे डोंगर भागातील निवडून आलेले सदस्य असतील त्या सदस्यांचा समावेश या समितीवर असेल आणि हे समिती मग त्या आपल्या कामा कामकाजाची ही जी समिती आहे या समितीचं कामकाज सुनिश्चित करण्याची जबाबदारी जी आहे ती जबाबदारी ही राज्यपालवर सोपवलेली आहे आणि राज्यपालांनी डोंगराळ भागाच्या प्रशासनासंदर्भात राष्ट्रपतीला जो आहे तो राष्ट्रपतीला अहवाल सादर केला जाईल किंवा केंद्र सरकार देखील डोंगराळ भागाच्या प्रशासनाच्या संदर्भात राज्य सरकार जे आहे ते राज्य सरकारला निर्देश देऊ शकेल. म्हणजे विशेषतः मणिपूरमध्ये पर्वतीय प्रदेशामध्ये राहणारे जे लोक आहेत या पर्वतीय प्रदेशामध्ये राहणाऱ्या लोकांच्या प्रशासनाच्या दृष्टिकोनातून अशा प्रकारची तरतूद जी आहे ती अशा प्रकारची तरतूद या राज्यांसाठी केलेली दिसून येते. यानंतर पुढची जी तरतूद केली आहे ती आंध्र प्रदेश आणि तेलंगणा या राज्यांसाठी तरतूद केली आहे. विशेषतः कलम तीनशे एकाहत्तर ड किंवा डी, तीनशे एकाहत्तर ई हे विशेषतः आंध्र प्रदेश या राज्यासाठी विशेष तरतुदी केल्या आहेत. आणि दोन हजार चौदामध्ये आंध्र प्रदेश हे जे राज्य आहे या आंध्र प्रदेश या राज्याचे दोन राज्यामध्ये रूपांतर झालं. तेलंगणा नावाचं एक स्वतंत्र राज्य आंध्र प्रदेशामधून निर्माण करण्यात आलं. म्हणून आंध्र प्रदेश राज्याची पुनर्रचना झाल्यानंतर तेलंगणा हे जे राज्य आहे या राज्याला देखील तीनशे एकाहत्तर ड आणि तीनशे एकाहत्तर ई याच्यामधल्या ज्या विशेष तरतुदी आहेत त्या लागू आहेत. आता तीनशे एकाहत्तर डी जे आहे त्या डी नुसार राष्ट्रपतींना सार्वजनिक रोजगार, नागरी सेवा, शिक्षणाच्या बाबतीत राज्यातल्या विविध भागामध्ये राहणाऱ्या लोकांना समान संधी आणि सुविधा प्रदान करण्याचा जो अधिकार आहे तो प्रदान करण्याचा अधिकार प्राप्त झालेला आहे. तसंच राज्यामध्ये ज्या नागरी पदाच्या नियुक्त्या, वाटप किंवा पदोन्नती संदर्भातले काही वाद असतील तर अशा तक्रारींचं निवारण करण्यासाठी राष्ट्रपती संबंधित राज्यामध्ये प्रशासकीय न्यायाधिकरण जे आहे ते प्रशासकीय न्यायाधिकरणाची स्थापना करू शकतात. आणि हे जे प्रशासकीय न्यायाधिकरण आहे हे प्रशासकीय न्यायाधिकरण राज्य उच्च न्यायालयाच्या कक्षेत येणार नाही. म्हणजे राज्य उच्च न्यायालयाच्या कक्षेबाहेर असेल तर अशी तरतूद करण्यात आली. आणि तीनशे एकाहत्तर ई जी आहे त्या ई नुसार संसदेला आंध्र प्रदेश या राज्यासाठी केंद्रीय विद्यापीठ स्थापन करण्याचा अधिकार जो आहे तो केंद्रीय विद्यापीठ स्थापन करण्याचा अधिकार हा बहाल केलेला आहे. तर या पद्धतीने तेलंगणा आणि आंध्र प्रदेश जे आहेत या राज्यांसाठी विशेष तरतुदी केलेल्या आहेत. त्यानंतर सिक्कीम हे जे राज्य आहे या सिक्कीम राज्यासाठी तीनशे एकाहत्तरव्या कलमामध्ये जी एकोणावीसशे पंच्याहत्तरमध्ये जी छत्तीसवी घटना दुरुस्ती झाली या घटना दुरुस्तीने सिक्कीम याला सिक्कीम जो आधी केंद्रशासित प्रदेश होता त्या केंद्रशासित प्रदेशाला छत्तीसव्या घटना दुरुस्तीनुसार पूर्ण राज्याचा दर्जा जो आहे तो पूर्ण राज्याचा दर्जा देण्यात आला. आणि सिक्कीमला ज्यावेळेस पूर्ण राज्याचा दर्जा मिळाला तर सिक्कीमला विशेष अधिकार बहाल करण्यासाठी तीनशे एकाहत्तर एफ नावाचं कलम जे आहे ते घटनेमध्ये समाविष्ट करण्यात आलं. आणि या कलमानुसार सिक्कीमच्या विधानसभेत कमीत कमी तीस सदस्य असतील अशी तरतूद करण्यात आली आणि लोकसभेमध्ये सिक्कीमच्या वाट्याला एक जागा जी आहे ती एक जागा दिली जाईल. तसंच सिक्कीमच्या लोकसंख्येमध्ये जे विविध घटक असतील या घटकांचे हक्क आणि हितसंबंध जपण्यासाठी काही मतदारसंघ विधानसभेचे हे आरक्षित करण्याची तरतूद जी आहे ती आरक्षित करण्याची तरतूद तीनशे एकाहत्तर एफ जे कलम आहे त्या कलमानुसार आलेलं आहे. तसंच सिक्कीममधल्या लोकांच्या सामाजिक आर्थिक विकासासाठी शांतता आणि समतापूर्ण व्यवस्था निर्माण करण्याची जबाबदारी जी आहे ती जबाबदारी सिक्कीमचा जो राज्यपाल आहे या सिक्कीमच्या राज्यपालाकडे सोपवण्यात आलेली आहे. तर या पद्धतीने तीनशे एकाहत्तर एफ नुसार देखील सिक्कीम हे जे राज्य आहे या राज्यांसाठी विशेष तरतुदी ज्या आहेत त्या विशेष तरतुदी केलेल्या आहेत. त्यानंतर मिझोरम हे जे राज्य आहे या मिझोरम राज्यासाठी देखील भारतीय राज्यघटनेच्या त्रेपन्नव्या दुरुस्तीनुसार तीनशे एकाहत्तर जी हे जे कलम आहे ते तीनशे एकाहत्तर जी हे कलम घटनेमध्ये समाविष्ट करण्यात आलं आणि या कलमानुसार मिझोरममध्ये जे मिझो जमातीचे लोक राहतात या लोकांच्या धार्मिक सामाजिक प्रथा आहेत किंवा प्रथागत कायदे आहेत किंवा त्यांच्या प्रक्रिया आहेत किंवा प्रथागत कायद्यानुसार ज्या निर्णयांचा समावेश असलेलं दिवाणी किंवा फौजदारी न्याय प्रशासन आहे किंवा मिझो लोकांची जमीन आहे तिच्या संसाधनांची मालकी आहे हस्तांतरासंदर्भात राज्य विधानसभेने मान्यता दिल्याशिवाय संसदेचे कायदे मिझोरमला लागू होणार नाहीत. म्हणजे नागालँडच्या लोकांना जे अधिकार दिले आहेत तेच अधिकार तीनशे एकाहत्तर जी नुसार मिझोरमच्या लोकांना सुद्धा दिलेले आहेत, कारण त्यांच्या विधानसभेने मान्यता दिल्याशिवाय त्यात तरतुदी ज्या आहेत त्या लागू होणार नाहीत. आणि मिझोरमची जी विधानसभा आहे त्या मिझोरमच्या विधानसभेमध्ये कमीत कमी चाळीस सदस्य जे आहेत ते चाळीस सदस्य असतील. यानंतर अरुणाचल प्रदेश आणि गोवा जे आहेत या अरुणाचल प्रदेश आणि गोवा राज्यांना देखील तीनशे एकाहत्तरव्या कलमानुसार काही विशेष सवलती दिलेल्या आहेत. भारतीय राज्यघटनेची जी पंचावन्नवी घटना दुरुस्ती आहे या पंचावन्नव्या घटना दुरुस्तीनुसार तीनशे एकाहत्तर एच नावाचं कलम घटनेमध्ये समाविष्ट करण्यात आलं आणि या कलमाच्या अंतर्गत अरुणाचल प्रदेशासाठी पुढील प्रकारच्या व्यवस्था ज्या आहेत त्या व्यवस्था करण्यात आल्या. तर अरुणाचल प्रदेशचे जे राज्यपाल आहेत या राज्यपालाकडे राज्यातली कायदा सुव्यवस्था जी आहे ते कायदा सुव्यवस्थेसंदर्भातली विशेष जबाबदारी जी आहे ती विशेष जबाबदारी सोपवलेली आहे आणि राज्यपालने ही जबाबदारी विशेषतः मंत्रिमंडळाशी सल्लामसलत करून पार पाडायची आहे, कारण राज्यपालने निर्णय घेण्याच्या आधी मंत्रिमंडळाशी सल्लामसलत करावा आणि मग अंतिम निर्णय घ्यावा. तसंच अरुणाचल विधान परि विधानसभेमध्ये कमीत कमी तीन सदस्य असतील अशी तरतूद करण्यात आली. आणि तीनशे एकाहत्तर आयनुसार गोवा विधानसभा जी आहे त्या गोवा विधानसभेमध्ये कमीत कमी तीस सदस्य जे आहेत तीस सदस्य असतील अशा प्रकारची तरतूद जी आहे ती अशा प्रकारची तरतूद ही करण्यात आली. आणि यानंतर शेवटचं राज्य आहे जे कर्नाटक, या कर्नाटक राज्यासाठी देखील तीनशे एकाहत्तरव्या कलम जे आहे त्या तीनशे एकाहत्तरव्या कलमामध्ये विशेष अशा तरतुदी ज्या आहेत त्या करण्यात आल्या. घटनेच्या अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णवी जी दुरुस्ती आहे या अठ्ठ्याण्णव्या दुरुस्तीनुसार तीनशे एकाहत्तर जे नावाचं जे कलम आहे ते तीनशे एकाहत्तर जे नावाचं कलम या ठिकाणी घटनेमध्ये समाविष्ट करण्यात आलं. आणि राष्ट्रपतींना विशेषतः कर्नाटकचे जे राज्यपाल आहेत त्या राज्यपालला हैदराबाद आणि कर्नाटक प्रदेशासाठी स्वतंत्र विकास मंडळाची स्थापना करण्याचा अधिकार जो आहे तो स्थापना करण्याचा अधिकार देण्यात आला. तसंच या मंडळाच्या कामकाजाचा अहवाल राज्य विधानमंडळासमोर ठेवला जाईल. तसेच मागासलेल्या भागामध्ये समन्यायी पद्धतीने निधीचं वाटप केलं जाईल आणि त्या प्रदेशातल्या विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक, नागरी संस्थेमध्ये किंवा तांत्रिक किंवा व्यावसायिक प्रशिक्षण देणाऱ्या ज्या संस्था असतील त्यांच्यामध्ये राखीव जागा ज्या आहेत त्या राखीव जागा ठेवल्या जातील. म्हणजे गुजरात आणि महाराष्ट्र या राज्यासाठी ज्या तरतुदी केलेल्या आहेत तशाच प्रकारच्या ज्या तरतुदी आहेत त्या तशाच प्रकारच्या तरतुदी या कर्नाटक राज्य जे आहे ते कर्नाटक राज्यासाठी केलेल्या आहेत. तर या पद्धतीने भारतीय राज्यघटनेमधलं जे तीनशे एकाहत्तरवं कलम आहे तीनशे एकाहत्तर पासून तीनशे जे तीनशे एकाहत्तर जे पर्यंत जी कलमं आहेत या कलमामध्ये कोणकोणत्या राज्यांसाठी कोणकोणत्या विशेष तरतुदी घटनेमध्ये केलेल्या आहेत या संदर्भातली सविस्तर चर्चा जी आहे ती सविस्तर चर्चा आपण केलेली आहे.